वय 38, राहणार मालेगाव. त्यांना ब्लिडिंगचा त्रास होत होता. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार केलेल्या बायोप्सी रिपोर्टनुसार त्यांना मोठ्या आतड्याचा कॅन्सर झाल्याचं निदान झालं. त्यानंतर त्यांनी ऑपरेशन करून घेतलं. ऑपरेशन केल्यानंतर 6 किमो आणि 29 रेडिएशन घेतले, पण त्यांना परत त्याचा त्रास होऊ लागला.
माझं वय 36. मला ब्लडिंगचा त्रास सुरू झाला. नंतर मग चेकिंगला गेली, बायोस्कोपी केली. मग नंतर हे निघालं आजार हा कॅन्सरचा आजार निघाला.
पेशंट माझी लहान बहीण आहे. तिला ब्लिडिंगचा वगैरे त्रास सुरू झाला होता. ते चेकअप करण्यासाठी नाशिकला आम्ही मोठ्या डॉक्टरांकडे गेलो. तिचे चेकअप्स केले, बायोप्सी केली, त्याच्यात तिला मोठ्या आतड्याचा कॅन्सर सांगितला गेला. मग ऑपरेशन केलं, 6 केमो 29 रेडिएशन्स घेतले. त्यानंतर
6 महिन्यांनंतर CT scan केलं असता त्यांचा आजार इतर शरीरामध्ये पसरल्याचं दिसून आलं. त्यांना परत किमो आणि रेडिएशन घेण्याचा सल्ला देण्यात आला. तसंच मुंबईच्या नामांकित तज्ज्ञांनी देखील रुग्णाची शाश्वती नसून पुढील उपचार न घेण्याचा सल्ला दिला.
मग नंतर CT scan केला, त्याच्यात मग काही निघालं नाही. मग 6 महिन्यानंतर पुन्हा चेकअपसाठी गेलो, तर त्याच्यात पूर्ण पसरलेला दिसला पुन्हा. मग पुन्हा त्यांनी रेडिएशन्स आणि केमो घ्यायला सांगितल्या होत्या. मग आम्ही ते न घेता मुंबईच्या मोठ्या डॉक्टरांना पुन्हा दाखवलं. त्यांनी सांगितलं आता पूर्ण पसरलेलं आहे, ट्रीटमेंट घेऊन काही उपयोग होणार नाही.
आम्ही मग नाशिकला हॉस्पिटलला मोठ्या गेलो, तिथं ऑपरेशन केलं. नंतर ऑपरेशन केल्यानंतर 6 महिन्यांनी परत हे केलं, चेक केलं, हे स्कॅन केला तर पसरलेला होता तो आजार.
त्यांनी Modern Homeopathyचे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर 2 ते 3 महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांना होणारं ब्लिडिंग पूर्णपणे थांबलं आणि पूर्वी होणारे सर्व त्रास पूर्णपणे बंद झाले. नोव्हेंबरच्या बायोप्सी रिपोर्टनुसार त्यांचा आजार 80% कमी झाल्याचं दिसून आलं.
बहिणीनेच TVवर डॉक्टर मानेंची मुलाखत पाहिली. मग आम्ही तिथे जाऊन विचारलं तर त्यांनी सांगितलं मी एक्सटेंड करू शकतो किंवा कव्हरही होऊ शकतो असं सांगितलं त्यांनी. मग आम्ही ती ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली.
2-3 महिन्यात मला औषधांचा फरक पडून गेला आणि 6 महिन्यात 50% होऊन गेलं.
तर 3 महिन्यात आम्हाला बराचसा फरक जाणवला. ब्लिडिंग पूर्ण थांबलं गेलं. मग 6 महिन्यानंतर आम्हाला डॉक्टरांनी CT scan करायला सांगितलं. त्याच्यात 50-60% रिकवर झालेला दिसला. नोव्हेंबरला आम्ही पुन्हा CT scan केलं. त्याच्यात 20% आजार असल्याचं दिसलं फक्त. तेही 6 महिन्यात डॉक्टर साहेबांनी सांगितलं की रिकवर होईल, खात्रीशीरपणे सांगितलं त्यांनी. आम्ही डॉक्टर विजयकुमार माने यांच्याकडे गेलो, तेव्हापासून आत्तापर्यंत त्यांच्याकडेच ट्रीटमेंट चालू आहे. Modern Homeopathy यांच्याकडे आता व्यवस्थित आहे. ज्यांना कोणाला हा आजार असेल त्यांनी Modern Homeopathy यांचे डॉक्टर विजयकुमार माने यांना नक्की भेटावं, फरक नक्कीच पडेल.
Modern Homeopathy यांची ट्रीटमेंट चालू केली. डॉक्टर विजय माने यांची खूप खूप आभारी आहे. त्यांच्यामुळेच आज मी आहे.
सध्याच्या रिपोर्टनुसार यांचा कॅन्सर हा आजार जवळपास पूर्णपणे कमी झालाय. त्या सध्या कोणत्याही साईड इफेक्टशिवाय मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य आणि आनंदी जीवन जगतायत.